नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील Gokul Shirgaon M I D C येथील युवा ग्रामीण विकास संस्था गारगोटी संचलित आरोग्य प्रतिबंध विभाग स्थलांतरित कामगार लक्षगट हस्तक्षेप प्रकल्पाचे स्थलांतरित कामगारांच्यासाठी आरोग्य सेवेचे कार्य आदर्श आहे. त्याबरोबर वंचित, उपेक्षित, निराधार मुलांच्या जीवनातील संघर्षात शिक्षण महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी केले. ते जागतिक हिपेटायटिस दिनाचे औचित्य साधून गोकुळ शिरगाव येथील एच आय व्ही एड्स, गुप्तरोग, क्षयरोग, कावी जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत स्थलांतरित कामगारांच्या मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमास गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Digambar Gaikwad, P S I Hanumantrao Badole, Ujalaiwadi महामार्ग पोलीस मदत केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यराज घुले, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर इंद्रजित मोहिते, विशाल पवार, मयूर रानडे, सामाजिक कार्यकर्ते अजित माने, किरण आडसूळ, सरपंच शुभांगी आडसूळ, रामा कांबळे, जीवन फाउंडेशनचे सतीश कांबळे, समुपदेशक प्रल्हाद कांबळे, प्रदीप आवळे, आनंद सज्जन, निखिल सुतार, संग्राम पुजारी, प्रतीक्षा जाधव, प्रियंका करगळे, दीपाली सातपुते, सुनील पाटील, अमोल हुदले, रवींद्र लोकरे यांच्यासह पियर लीडर, कर्मचारी, पालक उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत प्रकल्प व्यवस्थापक मोहन सातपुते यांनी केले. आभार प्रल्हाद कांबळे यांनी मानले. या जनजागृती कार्यक्रमाचे कौतुक करीत सुभाषराव जाधव कागल यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कन्या सोशल कनेक्टच्या मधुरा नरके तसेच मुलगा प्रदीप जाधव यांच्याकडून संस्थेला खुर्च्या आणि जाजम देण्यात आला. तसेच या मुलांना जगण्याचे बळ देण्यासाठी सोशल कनेक्ट यापुढेही मदतीचा हात देणार आहे असे जाहीर केले.
परिषद असेल किंवा महापालिकेच्या शाळेतील जवळजवळ साडेतेरा लाख विद्यार्थ्यांपर्यंत या वह्या अ, पोहोचवण्याचं काम आमच्या सगळ्या टीमने केलं, बंटी पाटील साहेबांच्या या सगळ्या नियोजनातून. आणि एक छोटी गोष्ट अ, जर सुरू झाली की ती पुढं कशी जाऊन पोहोचते. आजपर्यंत आपण या वह्यांची जर मार्केटमधल्या फक्त विचार अ, करायला गेलो तर जवळजवळ चार कोटी रुपयाच्या ह्या वह्या होतात. त्यामुळे वाढदिवसाला आपण बाकी बुके आणि या सगळ्या गोष्टी देतो, त्या कुठेतरी वह्या जातात, नदीचं प्रदूषण होतं. तर हे सगळं बाजूला ठेवून समाजाला सुद्धा त्यातनं परत आपल्या अ, वा- शुभेच्छातनं काही रुग्णांना मिळत असेल तर तो विचार सतरा वर्षापूर्वी झाला. या वह्या अ, माने साहेब खऱ्या अर्थानं पोचल्या. म्हणजे आमच्या रेग्युलर शेड्यूलमध्ये बाजूला साहेब सगळ्या जिल्हा परिषद आणि अ, महापालिकेच्या शाळा असतात, पण मोहनरावांचा हा सगळा प्रकल्प एकशे सात मुलांचा हा त्यामध्ये नव्हता. पण त्यांनी मला परवा मी इकडंच ह्या भागातच कागलला निघालो असताना फोन आला असाच पावसात की असं अशी सर गरज आहे. मी त्यांना विचारले किती वह्या तुम्हाला पाहिजे, तर म्हणजे एवढ्या एवढ्या वह्या द्या. तर दुसऱ्या दिवशी घेऊन जाऊन मी सांगितलं त्यांना.
पण पुढच्या टप्प्यामध्ये मोहनराव जी काही सगळी मुलं असतील, म्हणजे पुढच्या वर्षी तुमची एकशे सात जी काही मुलं असतील त्या मुलांना ज्या सगळ्या वह्या लागतील त्या वह्या निश्चितपणे द्यायचं काम हे आम्ही नक्की करू. कारण खऱ्या अर्थानं या विद्यार्थ्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मगाशी तुम्ही बरंचसं बोलता बोलता माझ्याबद्दल काहीतरी सांगत गेला, तर मला एका गोष्टीवर माझा एक विश्वास आहे की समाजामध्ये वेगवेगळ्या टप्प्यावर काम करणारी अशी माणसं असणं आवश्यक असतं. आणि मोहनरावांचा जर तुम्ही आता विचार केला तर या घटकासाठी अशा मुलांसाठी काम करणं ही सुद्धा एक धाडसाची आणि तेवढं जिगर असायची गोष्ट आहे. आणि जसं आता तुम्ही त्यांच्याकडे बघितलं तर लोकमतसारख्या वृत्तपत्रामध्ये काम करतात. त्यांचे वरिष्ठ वसंत भोसले साहेब माझे चांगले अगदी जवळचे स्नेही आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, किंवा विश्वास पाटील सर जे त्यांचे वृत्त संपादक आहेत ते आहेत, किंवा बरीचशी सगळी त्यांची टीम आहे. तर या सगळ्यांच्या तोंडात मोहनरावांचं नेहमी नाव असतं की ही व्यक्ती आमच्या दैनिकाच्या बद्दल चांगल्या पद्धतीने लिखाण करते. तर साहेब मी पण दहा वर्ष पुढारीला काम केलं. म्हणजे आम्ही करवीर तालुका माझ्या पत्रकार संघात मागितलं होते की दहा वर्ष मी पुढारीसाठी जसं मोहनराव इथं आता लोकमतसाठी काम या गोकुळ शिरगाव या परिसरामध्ये करतात, तसं मी दहा वर्ष गाव वडणगी गाव माझं, त्या गावात अर्धा गावांसाठी मी दहा वर्ष हे पुढारीचं काम करत होतो. आमची करवीर तालुका पत्रकार संघाची संघटना सुद्धा मोठी होती. त्या निमित्तानं या सगळ्या तालुक्यातल्या पत्रकार मित्रांचं आमचं एक चांगलं नेटवर्क होतं. आणि पुढच्या टप्प्यामध्ये आता इथले मालोजी आहेत किंवा मोहनराव आहेत, दौलत कांबळे आमचे मित्र आहेत, ही सगळी त्या टप नंतरच्या टप्प्यामध्ये या क्षेत्रामध्ये काम करायला पुढं आलेली नाव आहे. पण ज्यावेळी पत्रकारिता करत असतं त्यावेळी कामापेक्षा बाकीच्या गोष्टीमध्ये काही जणांचा पाय घसरण्याची शक्यता असते. पण मोहनराव हे असं व्यक्तिमत्व आहे, मी म्हणजे कुठल्याही पोलीस स्टेशनला त्यांनी आता काय सांगितलं, पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला मी सांगितलं की या एखाद्या कामगारानं काम केले दहा दिवसाचा पगार मिळालेला नाही, तर ते.
आमच्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला जोडण्यासाठी आणि ताज्या घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनला प्रेस करा, नोटिफिकेशन्स ऑन करा आणि बातमीला शेअर जरूर करा.